बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पोलिसांनी ट्रॅक्टर आणि ट्रॉली चोरीच्या टोळीतील एका संशयितास अटक केली आहे. यावेळी पोलिसांनी त्याच्या ताब्यातून चोरलेला एक ट्रॅक्टर देखील जप्त केला. मोहसिन उर्फ मुसा उस्मान मिर्झा, वय वर्ष 31, राहणार नवापूर, जिल्हा नंदुरबार असे अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. माध्यमिक विद्यालय धनेर, तालुका साक्री येथील शिक्षक साहेबराव शंकर पाटील, वय वर्ष 58 यांच्या कांद्याच्या चाळीतून चोरट्यांनी 24 जूनला कांदा चाळीचे गेटचे कुलूप तोडून ट्रॅक्टर चोरून नेला होता. या प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांना गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी ट्रॅक्टर ट्रॉली चोरीतील संशयित मोहसिन उर्फ मुसा उस्मान मिर्झा यास चोरीस केलेले लाल रंगाचे ट्रॅक्टरसह शिताफीने ताब्यात घेतले. सदर चोरास विचारपूस करता त्याने त्याचा साथीदार नामे विकास, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार बरकुट, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार याचे सोबत ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरी केल्याची कबुली दिली. संशयित याचा साथीदार याचा पोलीस शोध घेत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी विभाग साक्री यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी सचिन कापडणीस, असई लक्ष्मण गवळी, बापू पिंपळे, वामन चौधरी, रवींद्र सूर्यवंशी, पंकज वाघ, भारत बागुल, विजयकुमार पाटील यांनी ही कारवाई केली.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.